मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे माळशिरस येथे एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपत होत आहे. आणि मित्रांनो, आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि आपण काही नंदीचे सेमी क्रमांक सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम सांगणार आहे की पाखरे आणि चिमण्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहेत. तर सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाखरे आणि चिमण्या पाळणार आहेत. त्याचबरोबर सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवर गर्णिकेचा राजा आणि राजाची गाडी पाळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये सर्जा आणि भुंगा गोटकरांचा सर्जा आणि भुंगा पाळणार आहे. तास क्रमांक चारमध्ये त्याच सेमीत शंभू आणि जलवाची गाडी पाळणार आहे. त्याचबरोबर देवा आणि हरणीची गाडी देखील सेमीत तीनमध्येच पाळणार आहे मित्रांनो. म्हणजे लखन भुंगा वर्सेस घोटचा सर्जा तांडव बादल अशी ही सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मथुर आपला मथुर एक हजार एक सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाळणार आहे. फुरसुंगेचा बायजा आणि शाकीरभाईंचा राजा मथुर एकाच सेमीमध्ये लागलेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर कोणत्या सेमीमध्ये पाळणार? तर मित्रांनो, काटाकीर लढत होणार आहे या सेमीमध्ये. ती सेमी म्हणजे सर्जा आठ हजार पाचशे आणि हरण्या सहाशे बावीस विरुद्ध बकासूर आणि चिक्या विरुद्ध तेजा आणि दिवाण्या हा सेमी थरार पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की बकासूर आपला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. फलटणचा सर्जा विरुद्ध बकासूर विरुद्ध तेजा दिवाना विठ्ठल नानाचा असा आपल्याला थरार पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.